स्वर्गीय माजी मंत्री पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त बार असोसिएशनच्या वतीने सांगली जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये अभिवादन करण्यात आले आहे. स्वर्गीय माजी मंत्री पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त आज सांगली जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये ज्येष्ठ वकील श्रीकांत जाधव आणि सांगली बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण राजपूत यांच्या हस्ते पतंगराव कदम यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ ॲडव्होकेट श्रीकांत जाधव बोलताना म्हणाले, पतंगराव कदम यांची नवीन न्यायालयाच्या इमारतीसाठी मोलाची भूमिका होती, त्यामुळे असे नेता पुन्हा नाही असे प्रतिक्रिया देण्यात आली आहे. यावेळी बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि ज्येष्ठ ॲडव्होकेट उपस्थित होते.
आज कैलासवासी पतंगरावजी कदम यांची जयंती आम्ही साजरी करत आहोत आणि विशेष करून सांगली जिल्हा वकील संघटनेचे सर्व सदस्य किंवा सभासद हे त्यांचे हयात ऋणी आहेत, कारण जिथं आज आम्ही उभा राहिलो आहे या इमारतीचा कण आणि कण केवळ त्यांच्या आशीर्वादाने तयार झाला आहे. या इमारतीची जागा त्यांच्या काळामध्ये मिळाली. या इमारतीसाठी आवश्यक असणारे फंड्स किंवा आर्थिक जी बाजू होती तीसुद्धा सुरुवातीला देण्याचं काम साहेबांनी केलं आणि म्हणूनच आम्ही आज ह्या नवीन इमारतीमध्ये सन 1918पासून आलो आहोत आणि आम्हाला त्यांच्या कर्तबगारीबद्दल सार्थ अभिमान आहे आणि त्यांच्यासारखा माणूस, त्यांच्यासारखा नेता, त्यांच्यासारखा सामान्य माणसाशी मिसळणारा माणूस मी पाहिला नाही. अनेक वकिलांना याचा अनुभव आहे, समाजाला अनुभव आहे. अशी माणसं समाजातून जाणं हे सर्वांच्या दृष्टीनं तोट्याचं आहे, परंतु त्यांच्या कर्तबगारीची, त्यांच्या कामाची, त्यांच्या कार्याची माहिती आणि जाणीव हयात काळ याही पुढच्या काळामध्ये राहील याची मला खात्री आहे. त्यांना वकील संघटनेतर्फे पुन्हा एकदा शतशः धन्यवाद, नमस्कार करतो आणि त्यांच्या स्मृती आमच्याजवळ कायमच्या राहतील याची खात्री आणि ग्वाही देतो. धन्यवाद. ओके.